तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं, तुला आई म्हणावं की भीमाई म्हणावं तुला. जागे जागे रहते थे, खोए रहते थे, करते थे प्यार की बात, कभी तन्हाई में कभी रुसवा, करते थे रोज मुलाकात. नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कमेंट करा.
नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे. प्लीज कमेंट करत राहा. नमस्कार दिलीप भाऊ, कसे आहेत? लाईव्हमध्ये स्वागत आहे दिलीप दादा. नमस्कार. काय चालू आहे आज? नमस्कार संतोष भाऊ, नमस्कार पाहुणे, राम राम. राम राम. दिलीप दादा, आपली लाईव्ह. दिलीप दादा, सीसीवरच्या लोकांना खाली उतरवून कमेंट करा पटापट. एल लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो दिलीप दादा, बरोबर. भारी असायलाच पाहिजे दिलीप दादा. काय दिलीप दादा, नाशिक खाली करून चाललो आता मुंबईकडे रिटर्न MT. सर्वांनी कमेंट करा, लाईक पण करा. तर सध्या जेवणाचा टाइम झालेला आहे. जेवण कोणी कोणी केलंय सांगा. दिलीप दादा, जेवण केलं? आज काही पाऊस बिऊस नाही रे भाऊ इकडे पण. एखादा सडा येतो पावसाचा, लगेच जातो पण.
पाऊस नसला का गरम लय होतं इथं. सध्या भिवंडीमध्ये आलोय मी आता. पार्सल भरायचं आहे कंटेनरमध्ये. कंटेनर जोडला आहे आता. बहुतेक मला वाटतं 30-31 टनापर्यंत येईल वजन. वॉशिंग मशीन आहे, TV आहेत. दिलीप दादा आहे का गेले दिलीप दादा? सर्वांचे स्वागत आहे लाईव्हमध्ये. सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा भावांनो तसेच बहिणींनो. रक्षाबंधन जवळ येते. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. कमेंट करा. साखर झोपेमध्ये मी असता अवचित आला तुम्ही. चला, आमच्या जोडीदाराचा कंटेनर भरला, आता माझाही भरणार आहे बघा. चालली गाडी भरून त्याची.
दिसली का? हाय. आता माझ्याही गाडीचा नंबर आहे आता. आता मी पण भरायला लागणार आहे गाडी 15-20 मिनिटानंतर. तुमचे काय कमेंट येत नाहीत, त्यामुळे सगळे नाराज आहेत का? कमेंट वगैरे काही करत नाही तुम्ही लोक सगळे. काही जणांना गप्पा मारायला बायका लागतात, तिकडे पळतात सगळे. पावशा लागतात, काही जण वहिनी लागतात, तिकडे पळ जास्त काढतात. <laughs> कमेंट करा भावानो. चांद छुपा. लाईव्हमध्ये स्वागत आहे, सर्वांनी कमेंट करा.
मुस्कुरा देना तू. चालला राजा पंढरीचा. वेद नाही बाजूजा परया कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. काय ग सखू बोला दाजीबा, काय ग सखू बोला दाजीबा.